बीड जिल्ह्याचे पालकमंत्री dhananjay munde यांना देऊ नये अशी मागणी सर्व पक्षीयांनी केल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दखल घेऊन rashtrawadi चे अध्यक्ष उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे बीडचे पालकत्व देण्याचा निर्णय घेतला. ajit pawar यांच्या बीडच्या पालकमंत्रीपदावर नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी पहिला दौरा करायचा आधीच महायुतीतूनच संमिश्र प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. बीडचे पालकमंत्री म्हणून ajit pawar यांचे आम्हाला सहकार्य लाभलेच, परंतु माझ्याकडे बीडचे पालकत्व दिले असते तर मला आनंद झाला असता, असं विधान करून भाजप नेत्या पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांनी अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. मनातली इच्छा बोलून दाखवल्यावर मात्र कोणत्याही निर्णयाला माझी असहमती असण्याचे कारण नाही असे सांगायला देखील त्या विसरल्या नाही. महायुती सरकार बहुमताने निवडून आल्यानंतर तब्बल दोन आठवड्यांनी नव्या सरकारचा शपथविधी समारंभ पार पडला. दरम्यानच्या काळात कोणते मंत्री मंत्रिमंडळात असावे यावरून बराच कल सुरू होता. मंत्र्यांचा विषय मार्गी लागताच खातेवाटपावरून सुंदपसुंदी सुरू होती. आता सगळे सुरळीत झाले असे वाटत असतानाच आता पुन्हा पालकमंत्रीपदावरून महायुती कुरघोडींना सुरुवात झाली आहे. बीडचे पालकमंत्री तुम्हाला न देता ajit pawar यांना दिले गेले आहे असे माध्यमांनी पंकजा यांना विचारले. त्यावर बोलताना त्या म्हणाल्या, कधी एकसारखेच काम करायला मिळते असे नाही. जसे मागील पाच वर्षे मी पूर्णतः संघटनेचे काम केले, कोणत्याही संविधानिक पदावर मी काम करत नव्हते. राहिला विषय बीडच्या पालकमंत्रीपदाचा, तर मी बीडची लेक आहे. जर बीडची सेवा करण्यास मिळाली असती तर मला आनंद झाला असता, बीडकरांना देखील खूप आनंद झाला असता, असे पंकजा म्हणाल्या. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माझा पाच वर्षांचा कार्यकाळ अतिशय उत्तम राहिला, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. मी पालकमंत्री असताना बीड जिल्ह्याची वाटचाल विकसनशील जिल्हा म्हणून सुरू होती असे सांगत बीडच्या पालकमंत्रीपदावर आपला ठाम दावा होता, हेच पंकजा यांनी सुचवलं. तसेच आता जे निर्णय झाले आहेत त्याबद्दल कोणतीही असहमती न दर्शवता मला जे मिळाले तिथे जास्तीत जास्त काम करेल. संघटना, पक्ष आणि बीडचे कार्यकर्ते यांच्याकडे मला लक्ष द्यावे लागेल. आता ajit pawar बीडचे पालकमंत्री झाले आहेत, तेही आम्हाला पूर्ण सहकार्य करतील असा विश्वासही पंकजा यांनी व्यक्त केला. ajit pawar यांनी dhananjay munde यांचे कौतुक केले. यावरील विचारलेल्या प्रश्नांना पंकजा यांनी खुबीने उत्तर देणे टाळले. तसेच पहाटेच्या शपथविधीबाबत विचारले असता त्यावरही dhananjay munde हेच उत्तर देऊ शकतील, मी यावर काय उत्तर देऊ, असे पंकजा म्हणाल्या.